हे गांडूळ नसून हा आहे जगातला सगळ्यात लहान साप. याला म्हणतात ब्राह्मणी ब्लाइंड स्नेक. मराठीत याला वाळा असं नाव आहे. माझ्या हातात असलेलं हे सापाचं पिल्लू नसून हा पूर्ण वाढ झालेला ॲडल्ट साप आहे. हा अख्खं आयुष्य जमिनीखाली घालवतो. मुंग्यांची आणि उधळीची अंडी आणि लार्वे हे या सापाचं मुख्य अन्न आहे. हे अन्न शोधत तो जमिनीखाली स्वतःचं आयुष्य घालवत असल्याने त्याला डोळे नसल्यासारखेच असतात. डोळ्यांच्या जागी गडद काळे ठिपके असतात. हा साप बिनविषारी असतो. माणसालाच काय, पण कुठल्याच प्राण्याला चावता येईल असे दात त्याला नसतात. जमिनीच्या आत तो जिभेच्या सहाय्याने स्वतःच्या भक्ष्याचा शोध घेत असतो. पावसाळ्यात जमिनीत वाढलेल्या पाण्यामुळे हे बाहेर पडतात. एखाद्या कुंडीत हा साप असेल तर त्याचं अख्खं आयुष्य त्याच कुंडीत जातं. नर्सरीतून आणलेल्या कुंड्यांमधून हे इकडून तिकडे जात असतात. हा साप तांदळाच्या दाण्याएवढी अंडी घालतो. अतिशय निरुपद्रवी असलेला हा गरीब साप दिसताक्षणी मारून टाकू नका. एखाद्या कागदाच्या सहाय्याने त्याला उचलून बागेत किंवा कुंडीत सोडा.